गोव्यातून तेरेखोल नदी पार करून सिंधुदुर्गाच्या तळकोकणात पोचलेला हा ओंकार हत्ती सातोसे, कास आणि मडुरा येथे हा सध्या स्थित थांबलेला आहे. आणि खरं बघायला गेलं तर हा हत्ती जो आहे तो मडुरा परबवाडी येथे गेले 8 दिवस थैमान घालत आहे. अक्षरशः तिथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्याचबरोबर शेतीची नासधूस झालेली आहे. शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. हाताशी आलेलं जे शेत होतं, जी कापणी करायला आता पाहिजे होती, ती आता कापणी कशा पद्धतीने करणार हाही एक विचार त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. एकतर ह्या ओंकार हत्तीचा धोका निर्माण झालेला आहे. ज्यावेळी आपण कापणीला जाऊ, कुठच्या दिशेने कसा येईल हे सांगता येत नाही. त्याच्या बाजूला परबवाडीच्या साईडने एक कोकण रेल्वेची पटरी जाते, म्हणून तो जंगलाच्या दिशेने जाऊ शकत नाही. म्हणून हा गेले 8 दिवस जो हत्ती आहे तो परबवाडी थैमान घातल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे आणि आता शेतकरी लोकप्रतिनिधींकडे मागणी मागत आहे. प्रशासनाला त्यांनी बऱ्याच वेळा सांगून प्रयत्न केले. प्रशासनाचे फक्त वन विभागाचे जे माणसं आलेली आहेत ते माणसं फक्त तिथे त्यांना संरक्षण देण्याचं काम करतायत, पण ह्या हत्तीला आळा कोणी घालायचा, जेरबंद कसं करायचं, ह्याचा सगळ्यात जास्तीत जास्त विचार आज शेतकरी करत आहे. कुठल्याही परिस्थितीत ह्यांना जी सरकारची आहे ती मदत होत नाही आहे, म्हणून हे आज लोकप्रतिनिधींकडे धाव घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आज सावंतवाडी वन विभाग अधिकाऱ्यांकडे त्यांनी धाव घेतलेली आहे आणि त्यांनी धाव घेऊन तिथले जे मिलेश शर्मा आहेत, उपवन विभाग अधिकारी जे आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. खरं तर तो त्यांनी संवाद साधला आहे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या माध्यमातून त्यांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. कारण खरं तर बघायला गेले तर ते संजू परब जे आहेत हे ह्या गावातील रहिवाशी पहिल्यांदा होते, ह्या गावातील स्थानिक रहिवासी होते, त्यामुळे त्यांचा एक आधार घेतलेला आहे त्यांनी आणि वन विभागाकडे धाव घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा बघूया मिलेश शर्मा जे आहेत ह्यांनी काय ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे ते बघू. सर, गोवा से अभी हमारे पास महाराष्ट्र में जो हाथी है ओमकार, इसने एंट्री किए हुई है, वो आज सातोसे, कास और मडुरा में घूम रहा है. 8 दिन हो गए ये मडुरा में वहाँ पे ही बैठा हुआ है. बहुत सारे नुकसान हो चुके हैं. तो सर, वहाँ पे अभी 10 दिन से वहाँ पे ये बैठा हुआ है, वहाँ पे घूम रहा है, आजू बाजू में बस्ती में आया हुआ है. आपके हिसाब से और आपने इसके लिए अभी आगे का आपका प्रयास क्या रहेगा, उसको कैसे रेस्क्यू करना है?
27 सितंबर 2025 को महाराष्ट्र राज्य में ओमकार ने एंट्री करी है गोवा से. उसके बाद से जैसा सातोसे, कास और मडूरा, इन तीन गांवों की शेत पीक जो एरिया है वहाँ पे उसकी वजह से नुकसान भी हुआ है. फॉरेस्ट डिपार्टमेंट शासन निर्णय प्रमाणे जो शेत पीक नुकसान का मुआवजा है उसको लवकरात लवकर देने की प्रक्रिया कर रहा है. जो भी पंचनामे हैं, स्पॉट चेकिंग है, वो की जा रही है डिपार्टमेंट्स द्वारा और जो एप्लीकेशंस हैं, अर्जी हैं, उनको इमिडिएटली प्रोसेस किया जा रहा है. ओमकार हत्ती को रेस्क्यू करने के लिए हमको chief wild life warden Maharashtra से परमिशन दी जा चुकी है. अभी प्री कैप्चर ऑपरेशंस की तैयारी, जैसे एलिफेंट का मूवमेंट पैटर्न, उसका बिहेवियरल पैटर्न, वो कहाँ पे ज़्यादा रुकता है, रात में क्या मूवमेंट रहता है, दिन में क्या मूवमेंट रहता है, वो हम स्टडी कर रहे हैं. और कैप्चर करने के टाइम पे जो भी हमको इंफ्रास्ट्रक्चर ग्राउंड पे लगेगा, जैसे कि रास्ते या कोई पोल्स वगैरह, तो उसकी तैयारी हमारी वन विभाग द्वारा चालू है.
सर, वहाँ से बाजू में रेलवे ट्रैक है, वहाँ पे बहुत अच्छी मैदान है. ये टाइम है जो आप वहाँ पे रेस्क्यू कर सकते हैं. ऐसे हमने जहाँ पे जब भी पत्रकार के माध्यम से सर्वे किया, वैसे हमें हमको लगा हुआ है. तो आप इसके बारे में क्या जानकारी दे सकते हैं?
वो एरिया हमने स्वतः जाके सबने चेक किया है. फॉरेस्ट डिपार्टमेंट की टीम ने. हमने 2-3 स्पॉट्स जो ओपन स्पॉट्स हैं जहाँ पे डार्टिंग करना शक्य हो सकता है, थोड़ा सा इजी हो सकता है, वो भी आइडेंटिफाई किया गया है डिपार्टमेंट द्वारा. कैप्चर कमेटी द्वारा उन स्पॉट्स को अप्रूवल भी दिया गया है. तो जैसे ही हमारी प्री कैप्चर ऑपरेशंस की तैयारी हो जाती है, इमीडिएटली हम based on animal movement rescue operation को स्टार्ट कर देंगे.
सर, वहाँ की जनता जो है बहुत थोड़ा डर पैदा हुआ है उनमें, उनके बारे में आपको क्या क्या उनको बता सकते हैं?
जनता से मेरा ये अपील रहेगा कि जनता कृपया करके ओमकार हत्ती के पास में बिल्कुल कोई फ़ोटो निकालने के लिए, सेल्फी या वीडियो निकालने के लिए ना जाएं. एक वन्य प्राणी है, उसके मूवमेंट या उसके बिहेवियर को प्रिडिक्ट नहीं किया जा सकता. आप यही मान के चलिए कि एक डेंजरस एनिमल है और आप उसके पास जाने को अवॉइड करें. और आपके पास अगर कोई इन्फॉर्मेशन आती है या कोई आपको डायरेक्टली दिखता है तो जल्दी से जल्दी वन विभाग को संपर्क करें.
सर, आपने आज कोकण विजन को ये न्यूज़ दे दी, बात की, इसके लिए धन्यवाद. Thank you. उपवनविभाग अधिकारी सावंतवाडी येथील मिलेश शर्मा जे आहेत, हे कशा पद्धतीने त्यांनी आज आपण रेस्क्यू कशा पद्धतीने करणार आहोत, काय आम्ही यंत्रणा वापरणार आहोत, ही त्यांनी सांगितलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आपण संजूजी परब यांना घेऊन गेलो होतो सोबत, जेणेकरून कुठंतरी हा रेस्क्यूचा जो भाग आहे किंवा जो रेस्क्यू करायचा आहे हत्तीला तो लवकरात लवकर व्हावा म्हणून इथले जे शेतकरी होते त्यांनी संजू परब यांना पुढे राहून त्यांची मदत घेऊन इथे आपण कशा पद्धतीने ह्याचा आळा घालू शकतो ह्या हत्तीला, हे त्यांनी करण्यासाठी आज वन विभागाकडे गेले होते. बघूया ह्या बाबतीत संजू परब काय बोलतायत ते.
क्या होता है, जैसा जीआर होता है, आप वैसा पैसा देते हैं, लेकिन एक नारियल का पेड़ 10-10 साल लगते हैं फार्मर को बड़ा करने के लिए, 5,000 रुपये देते हैं, बराबर है ना?
हाँ।
और 10 साल हम लोग पीछे रहते हैं, तो उस हाथी का इलाज भी होना उतना जरूरी है। और मेरे ख्याल से एक ही जगह, एक ही गांव में 8-8 दिन, 6-6 दिन, वो मेरा खुद का गांव है। मैं मोटा गांव से बिलोंग करता हूँ, खुद का गाँव है। आप अभी बोल, आपके वो आते, बैठते, बातें करते और जाते, बाकी कुछ नहीं। और एटम बॉम्ब लगा के आताच आम्ही मडुरा ग्रामस्थ आणि आम्ही शर्मा साहेबांशी भेटलो, देवपंशी भेटलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला, येत्या शनिवार रविवारपर्यंत आम्ही या हत्तीचं रेस्क्यू करू. आम्ही त्या शब्दाला मान दिला आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की शर्मा साहेब आमचं जे जे आज शर्मा साहेबांनी आम्हाला शब्द दिले ते निश्चितपणे ते पूर्ण करतील आणि आमचंसुद्धा फॉरेस्ट कार्याला सहकार्य निश्चितपणे राहील.